आणि पुरवठा स्वच्छता हे बघा मला हे जे पूर्वीचं खातं होतं तेच रिपीट करण्यात आलेलं आहे आणि मला त्या गोष्टीचा आनंद आहे की जवळपास काही काही ठिकाणी योजना माझ्या पूर्णत्वास आलेल्या आहे काही ठिकाणी योजना पन्नास टक्क्यावर आहे काही योजना सत्तर टक्क्यावर आहे योगायोगाने मला पाच वर्षाचा त्याचा अनुभव असल्यामुळे ज्या योजना आज स्लो आहे किंवा ज्या योजना एकदम संथ गतीने सुरू आहे त्या लवकर करण्याकरता मला तरी असं मला वाटतं त्याचा फायदा महाराष्ट्र सरकारलाही मलाही होणार आहे याचं कारण असं आहे की ग्रामीण पाणीपुरवठा शेतकऱ्यांकरता आणि शेतमजुरांकरता सगळ्यात महत्त्वाचा विषय असतो त्यामुळे मला या गोष्टीचा आनंद आहे की मला पुन्हा विश्वास टाकून तेच खातं देण्यात आलेलं आहे पुन्हा एकदा पाणी पुरवठा आल्यानंतर आपल्या काही महत्वाकांक्षी प्रकल्प किंवा काही योजना किंवा काय मानस आहे आपला हे बघा जवळपास तर सगळ्या योजना आम्ही मंजुरी दिलेल्या आहे पण काही ठिकाणी कॉन्ट्रॅक्टरांच्या हलगर्जीपणामुळे ज्यांनी वीस वीस पंचवीस पंचवीस कामं घेतलेल्या आहेत अशा लोकांमुळे काही योजना संतगतीने सुरू आहे काही ठिकाणी खिशात नाही नाना आणि मी चा मला म्हणा नाना तर अशा पद्धतीने काही लोकांनी सु सुबेंनी काहीतरी कामं घेतलेली आहे त्याच्यामुळे काही कामं स्लो आहे तर ते कशी फास्ट करता येतील त्या काही कामं जर थांबलेलेच आहे तर त्यांना थ्री सी काढून त्यांना ब्लॅकलिस्ट कसं करावं लागेल आणि त्याचबरोबर महाराष्ट्राचा सगळ्यात मोठा जो प्रकल्प आहे तो आदरणीय एकनाथजी शिंदे आणि देवेंद्रजी अजितदादांच्या स्वप्नातला आहे तो म्हणजे मराठवाडा ग्रीड मराठवाडा ग्रीड, ग्रीड हा जवळपास तीस हजार कोटीचा प्रकल्प आहे आणि तो आता केंद्राकडनं मंजुरीच्या आशेवर आम्ही डी पी आर त्याचा तयार केलेला आहे त्यामुळे मराठवाड्याचा जो आठ नऊ जिल्ह्यांचा पाण्याचा प्रश्न आहे तो त्याच्यामुळे सुटू शकतो आणि कदाचित ते जर माझ्या हाताने होऊ शकलं आदरणीय मुख्यमंत्री आणि त्यांच्या हात आदरणीय मोदीजींचंही त्याच्यावर लक्ष आहे तर माझं आयुष्यभर माझंही नाव होणार आहे की यांच्या कारकिर्दीमध्ये हे काम झालं बरेच डिपार्टमेंट असतात पण ज्या ज्या गावामध्ये टंकी उभी आहे तर ही टंकी कोणी उभी केली तर मोदी सरकारने शिंदे सरकारने केली तेव्हा मंत्री कोण होता तर गुलाबराव पाटील होता म्हणजे आयुष्यभर या गोष्टीचं नाव राहणार आहे आणि मला तरी असं वाटतं की या या खात्यामध्ये पुण्याचं काम करण्याची संधी मला आहे सांगाल की खाते वाटपामध्ये चष्मावरती असो का खाली असो सरकार सरकार असतं डिपार्टमेंट डिपार्टमेंट असते कॅबिनेट कॅबिनेट असते कॅबिनेट मंत्री हा कुठल्याही डिपार्टमेंटचा असला तरी त्याला कॅबिनेटमध्ये प्रश्न मांडण्याचा अधिकार असतो जो राज्याच्या हिताचा आहे त्यामुळे कोणतेच खाते हे हलका फुलकं नसते काम करणारा माणूस असं म्हणतात जुने लोकांची मन आहे लात मारेल तिथं पाणी काढल तर काम करणाऱ्या माणसाला कोणत्याच गोष्टीची गरज नसते मला तरी असं वाटतं की जनतेची कामं करण्याकरता आपली मानसिकता असली पाहिजे आणि लोकांमध्ये आपण लोकांसारखं फिरलं पाहिजे अग्र होता पण ते झालं नाही पण शेवटी सरकार स्थापन झालं लोकांच्या टीकेला आम्ही जागेवर उत्तर दिलं आहे की यांनी सांगितलं की सरकार स्थापन होणार नाही सरकार स्थापन झालं मग म्हणे खाते वाटप होणार नाही आता खाते वाटप झालं आता म्हणतात गुलाबरावला हलकं भेटलं आणि त्याला भारी भेटलं वजनावर असते की काय खात होऊ <laughs> काही गावांमध्ये पीक विम्याचा खूप मोठा प्रश्न चालू आहे पीक विम्याबाबत शेतकरी नाराजी व्यक्त आहे पीक विम्यामध्ये एक दोन सर्कलचा विषय सोडला तर त्या ठिकाणी पण परवाच्या दिवशी मी कलेक्टर बैठक लावलेली आहे आणि मी बरोबर काम करून घेईल ते काय विषय नाही आहे तो कापसाचा विषय बघायला गेला तर अनेक ठिकाणी शेतकरी सीसीआय केंद्रावर कापूस विकायला तर मात्र त्या ठिकाणी अधिकारी जे आहे ते कापसाला मॉइश्चर असल्या कारणामुळे त्याला हलका भाव देतात येतो यामुळे शेतकरी हवालदिल झालेले आहेत आणि विशेष करून सुट्ट्या देखील मोठ्या प्रमाणात शेतकरी ट्रॅक्टर किंवा गाड्यांचे भाडं भरू नाही शकत अशी परिस्थिती आहे CCI चे केंद्र कमी असल्यामुळे पण शेतकऱ्यांचे हाल होत आहेत त्यामुळे CCI चे केंद्र वाढवण्याकरता कालच कलेक्टरला आदेश दिले आहेत संभाजीनगर शिमे आता या ठिकाणी बोलणार आहोत की जास्तीत जास्त CCI चे केंद्र वाढवे मॉइश्चर पाहिल्यावरच CCI कापूस खरेदी करत असते त्यामुळे काही ठिकाणी हे अडचणी येत आहेत आपण जे सांगताय ते सत्य आहे पण आता त्याच्यावर मार्ग हाच आहे की शेतकऱ्यांनी जो कापूस आहे तो कमी मौच्छरचा कसा आणता येईल त्या पद्धतीने यापैसे विचार केला पाहिजे आणि मला तरी असं वाटतं की ज्या लांब रांगा आहेत शेतकऱ्यांच्या त्या जर थांबवायच्या असतील तर सी सी आय केंद्र जास्त उभे केले पाहिजे त्याचा प्रयत्न मी करतो आहे पण शनिवार सुट्टी जरी असली आणि केंद्र जर वाढले आता समजून घ्या एक केंद्र धरंगावला आहे तर तिथे शंभर ट्रक जर मोजल्या गेल्या दोन तीन केंद्र आपण तिथे केले तर सुटी जरी असली तरी तो ब्लॅक लॉक भरून निघेल त्यामुळे केंद्रवाढ हाच पर्याय भाऊ गुलाबराव देवकरांचा जर विचार केला तर त्यांना जेव्हा ते हरलेत तेव्हा त्याच्यानंतर त्यांनी अजित पवार गटात प्रवेश करण्याचा प्रयत्न करतायत मात्र ते पक्ष त्यांना घेऊ घेऊ इच्छित नाही असं आता ते भाजपकडे गेले आहे भाजपमध्ये प्रयत्न सुरू आहे कालपासून ते कोणाला भेटले काय भेटले आता लोकांनीच ठरवावं आता काल गुलाबरावकच बोलले की बा शा मतदानाची शाई पण उघडली नाही बंद झाली म्हणजे अजूनही शाई आहे माझ्या हाताला तोपर्यंत देवकरांनी प्रश्न पक्ष बदलावायचा विचार चालू केला हे खालचा जो कार्यकर्ता आहे जो रात्रंदिवस त्यांच्याकरता भानगडी करत होता जो मतदानाकरता मागणी करत होता त्यांना न विचारता लगेच पक्षांतर करताय ते कार्यकर्त्यांची केवढी गडचेपी झाली असेल मी पहिलेच सांगतो रे हा नकली गुलाबराव आहे घरा हसली गुलाबराव इकडे आहे त्यांच्या हे झालेलं आहे घोड झालेला आहे तो बाहेर काढणार आहे शंभर टक्के बघा त्यांनी बँकेमध्ये स्वतः चेअरमॅन असल्यानंतर त्यांनी पैसे काढलेले संस्थेच्या नाव ते संस्था आज बंद आहे ते मजूर फेडरेशनचे चेअरमन आहे मजूर फेडरेशनचे पैसे वापरता येत नाही त्यांनी दहा कोटी रुपये सरळ मदत पेटेशनचे काढून घेतले हे त्यांना माहिती आहे आता गुलाबराव इचकी पिछे लग्नवाला आहे फिर भागो ते अजित पवारला पळवतील कारण की सत्तापधारी आहे मग उला गुलाबरावने काढलं तर माझे दादा गुलाबरावला समजवतील जाऊ दे भाऊ आपलाच आहे जाऊ दे भाऊ आपलाच आहे आता तिथे नाही झालं तर आता भाजपकडे जात आहे मग गिरीश भाऊ आहे गुलाब बोल सांगायला ही अशी आयडिया आहे हमतो नाही छोडणेवाले उसको संजय राऊतांचा जर विचार के कर... केला तर परवाच्या दिवशी त्यांच्या घराची रेखी करण्यात आली होती मात्र ते पोलिसांनी तपासामध्ये काढलेलं आहे की ते मोबाईल नेटवर्क रिचार्ज कर मी तर त्या दिवशीच बोललो होतो की यानेच ती माणसं पाठवली हा नकली म्हणजे एक याला मांजराला कोण हो हां संजय राऊत का मोठा डॉन वाय चालला काय काय त्याच्या पाहिजे सकाळी दहा वाजता भोंगा वाजता त्याला वाटतं मी देशाचे फार मोठं काम करतो आहे काही नाही झूट माणूस आहे आमच्या भरोश्यावर खासदार झाला म्हणून दोन पोलीस मागे आहे ज्या दिवशी खासदारकी संपेल तर एक बी पोलीस दिसणार नाही अनिल पाटलांचा अध्यातही भाऊ आ... गुलाबराव देवकरांचा जर विचार केला तर त्यांना जेव्हा ते हरलेत तेव्हा त्याच्यानंतर त्यांनी अजित पवार गटात प्रवेश करण्याचा प्रयत्न करत आहेत मात्र ते पक्ष त्यांना घेऊ घेऊ इच्छित नाही आता ते भाजपकडे गेले आहे भाजपमध्ये प्रयत्न सुरू आहे कालपासून ते कोणाला भेटले काय भेटले आता लोकांनीच ठरवावं आता काल गुलाबरावकच बोलले किंवा मतदानाची शाही पण उघडली नाही बंद झाली म्हणजे अजूनही शाही आहे माझ्या हाताला तोपर्यंत देवकरांनी प्रश्न पक्ष बदलावायचा विचार चालू केला हे खालचा जो कार्यकर्ता आहे जो रात्रंदिवस त्यांच्याकरता भानगडी करत होता जो मतदानाकरता मागणी करत होता त्यांना न विचारता लगेच पक्षांतर करताय ते कार्यकर्त्यांची केवढी गडचेपी झाली असेल मी पहिलेच सांगायचो हा नकली गुलाबराव आहे खरा असली गुलाबराव इकडे आहे हे पण <laughs> बोलला होता की त्यांच्या आता काही जे का हे झालेलं आहे घोड झालेला आहे तो बाहेर काढणार आहे शंभर टक्के बघा त्यांनी बँकेमध्ये स्वतः चेअरमन असल्यानंतर त्यांनी पैसे काढलेले संस्थेच्या नावा ती संस्था आज बंद आहे ते मजूर फेडरेशनचे चेअरमन आहे मजूर फेडरेशनचे पैसे वापरता येत नाही त्यांनी दहा कोटी रुपये को सरळ मजूर फेडरेशनचे काढून घेतले हे त्यांना माहिती आहे आता गुलाबराव इतके पिछे लग्नवाला आहे फिर भागो मग ते अजित पवारला पळवतील कारण की सत्ताधारी आहे मग उला गुलाबरावने काढलं तर माझे दादा गुलाबरावला समजवतील जाऊ दे भाऊ आपलाच आहे जाऊ दे भाऊ आपलाच आहे आता तिथे नाही झालं तर आता भाजपकडे जात आहे मग गिरीश भाऊ आहे गुलाब बोल सांगायला ही अशी आयडिया आहे हम तो नहीं वाले उसको संजय राऊतांचा जर विचार केला तर परवाच्या दिवशी त्यांच्या घराची रेखी करण्यात आली होती मात्र ते पोलिसांनी तपासामध्ये काढलेलं आहे की ते मोबाईल नेटवर्क रिचार्ज कर मी तर त्या दिवशीच बोललो होतो की यांनीच ती माणसं पाठवली हा नकली म्हणजे एक याला मांजराला कोण मारतो हा संजय राऊत का मोठा डॉन वाया चाललाय काय काय त्याच्या पाहिजे सकाळी दहा वाजता भोंगा वाजता त्याला वाटतं मी देशाचे फार मोठं काम करतोय काही नाही झूट माणूस आहे आमच्या भरोशावर खासदार झाला म्हणून दोन पोलीस मागे आहे ज्या दिवशी खासदारकी संपेल तर एक बी पोलीस दिसणार नाही अनिल पाटलांचा अद्याप ही आ...